जर तुम्हाला चेहरा तेजस्वी आणि उजळ करायचा असेल, चेहऱ्यावर तारुण्य आणून डाग, सुरकुत्या, डार्क सर्कल्स घालवायचे असतील तर आज मी तुम्हाला असा अद्भुत उपाय सांगणार आहे जो तुम्ही घरच्या घरी सहज करू शकता आणि हा उपाय त्वचेसाठी कुठल्याही महागड्या क्रीमपेक्षा जास्त फायदेशीर असतो. निरोगी आणि नितळ त्वचा पाहिजे असणाऱ्या प्रत्येकासाठी वरदान असणारा हा उपाय अशा तीन पदार्थांपासून बनतो जे पदार्थ आजही आपल्या किचनमध्ये उपलब्ध असतात, पण दुर्दैवाने आपल्याला त्याच्याबद्दल माहिती नाहीये. या तिन्ही पदार्थांना एकत्र केल्याने एक असा अद्भुत योग बनतो जो त्वचेला पुन्हा उजळ बनवू शकतो. लहानपणी सर्वांची त्वचा नितळ असते, पण वाढत्या वयाबरोबर चेहऱ्याची त्वचा ड्राय होते, डार्क सर्कल्स येतात आणि चेहऱ्यावर काळे डाग पडतात. पण चेहऱ्याचा रंग उजळवणारे डाग आणि काळे स्पॉट घालवून संपूर्ण त्वचेला नवचैतन्य देणारे हे घरगुती पदार्थ त्वचेसाठी संजीवनी ठरतात. या पदार्थांच्या श्रेष्ठत्वाचं वर्णन आयुर्वेदामध्ये तर केलंच आहे, पण आज सायन्सही असं म्हणतं की हे पदार्थ प्रत्येक स्किन टाईपच्या व्यक्तीला सर्वोत्तम फायदा देतात. पूर्ण लक्ष देऊन ऐका. हे पदार्थ एवढे साधे आहेत की यांच्याकडे पाहून तुम्हाला वाटणारही नाही की एवढे शक्तिशाली असतील. त्यामुळेच जीवन ऊर्जा हेअर केअरच्या माध्यमातून आम्ही या पदार्थांची विस्तृत माहिती देतोय. व्हिडिओचा एक मिनिटही चुकवू नका. अनेकदा आपण त्वचेच्या त्रासांचं उत्तर महागड्या क्रीममध्ये शोधतो, पण निसर्गाने आपल्याला जो खजिना दिलाय तो अत्यंत स्वस्त असतो, त्वचेला भरपूर फायदा देतो आणि याचा कुठला दुष्परिणाम पण होत नाही. त्वचा काळवंडल्याने संपूर्ण चेहरा विद्रूप होतो. चेहरा आपल्या व्यक्तिमत्वाचा आरसा असतो. मान किंवा कपाळावर पडणाऱ्या काळ्या पॅचमुळे आपला आत्मविश्वास कमी होतो. पण आजचा उपाय या हायपर पिगमेंटेशनला कायमचा दूर करू शकतो. हा उपाय बनवण्यासाठी लागणाऱ्या तीन पदार्थांपैकी पहिला पदार्थ आहे पिकलेली केळी. मित्रांनो, केळी फक्त फळ नाहीये तर जीवनसत्वांचं भंडार आहे. केळीमध्ये मोठ्या प्रमाणात पोटॅशियम, मॅग्नेशियम, फायबर आणि खास करून व्हिटॅमिन बी सिक्स असतं. व्हिटॅमिन बी सिक्स हे एक असं पोषक तत्व आहे ज्यामुळे तुमची त्वचा, तुमची नखं आणि केसांची मुळं पुन्हा मजबूत होतात. केळी पोटॅशियमचा सर्वोत्तम स्रोत असते. पोटॅशियम त्वचेला चमकदार आणि तेजस्वी ठेवतं, बीपी कंट्रोलमध्ये ठेवून स्नायूंना ऊर्जा पुरवतं. केळी खाल्ल्याने अन्नपचन सुधारतं, मेंदू तल्लख होतो आणि त्वचेचे कोणतेही त्रास दूर होतात, कारण केळीत असतं मॅग्नेशियम आणि फायबर जे पित्तदोष दूर करून त्वचेला आतून ताजंतवानं ठेवतं. तसं तर केळी खाल्ल्याचे हजारो फायदे आहेत, पण जर केळी खाण्यापेक्षा तिला पुढच्या दोन पदार्थांबरोबर एकत्र करून त्वचेवर लावलं तर ही केळी त्वचेसाठी अमृत सिद्ध होते. आणि या दोन पैकी पहिला पदार्थ आहे हळद. हळदीमध्ये कर्क्युमिन नावाचा असा शक्तिशाली घटक असतो ज्यामुळे तिचा रंग चमकदार पिवळा होतो.
मित्रांनो, हळद सूज आणि इन्फेक्शनवरील रामबाण औषध तर असतेच. जर तुम्हाला कुठली जखम झाली असेल किंवा वारंवार सर्दी होत असेल तर हळद नक्की वापरा. अभ्यासातून तर हेही सिद्ध झालंय की हळदीमुळे शरीरातली सूज कमी होते आणि रोगप्रतिकारक शक्ती मोठ्या प्रमाणात वाढते. त्याचबरोबर त्वचेसाठी सुद्धा हळद खूप उपयुक्त असते. हळद अँटी इन्फ्लामेटरी आहे. यातील कर्क्युमिन त्वचेचा दाह कमी करतं, मुरुम आणि जखमांना नष्ट करतं. तसेच यातील अँटीऑक्सिडंट्समुळे फ्री रॅडिकल्स कमी होऊन त्वचा पुन्हा उजळ बनते. याशिवाय हळद त्वचेला नैसर्गिक ग्लो देतो, काळे डाग कमी करतो आणि बॅक्टेरियल इन्फेक्शन पासून त्वचेचं संरक्षण करतो. त्यामुळे एकूण त्वचा निरोगी आणि चमकदार राहते. त्यामुळे पूर्वीपासून आपल्या देशात लग्नाआधी अंगाला हळद लावायची प्रथा आहे. आत्ताही कुठल्याही स्किन लोशनपेक्षा हळद त्वचेसाठी जास्त उपयुक्त असते. मित्रांनो, हळद एक मल्टी न्यूट्रिशन फूड आहे जे शरीरासाठी अत्यंत उपयुक्त असतं. त्वचेला फायदा देण्याबरोबरच हळद कोलेस्ट्रॉल कमी करते, सांधेदुखी कमी करते आणि लिव्हर पण मजबूत करते. आणि आता वेळ आली आहे केळी आणि हळदीबरोबर त्वचेचे डाग घालवणारा तिसरा पदार्थ जाणण्याची, आणि तो पदार्थ म्हणजे आयुर्वेदात अमृतासमान मानलं गेलेलं दूध. दुधामध्ये नैसर्गिक प्रोटीन आणि फॅट्स असतात. त्याचबरोबर यात असलेले लॅक्टिक ॲसिड त्वचेचं पिगमेंटेशन करायला मोठी मदत करतं. जर तुमच्या चेहऱ्यावर काळे डाग असतील किंवा चेहऱ्याचा रंग असमान असेल, महागड्या क्रीम वापरूनही फायदा जाणवत नसेल तर एकदा दूध नक्की वापरून बघा. आधुनिक रिसर्चनुसार दूध त्वचेला उजळवण्यासाठी आणि कॉस्मेटिक प्रोडक्टपेक्षा जास्त प्रभावी आढळलंय. ज्या लोकांची त्वचा कोरडी असते किंवा सूर्यप्रकाशात गेल्यावर ज्यांचा चेहरा काळवंडतो अशा लोकांना तर दुधाने जबरदस्त फायदा दिसतो. व्हिटॅमिन ए आणि ई ची कमतरता, त्वचेची असमानता, एक्सेसिव्ह मेलेनिन या सर्वांवर दूध हे एक प्रभावी नैसर्गिक रेमेडी आहे. दुधात असलेलं लॅक्टिक ॲसिड त्वचेच्या मृत पेशी काढून टाकतं आणि नवीन पेशी तयार करायला मदत करतं, ज्यामुळे पिगमेंटेशन कमी होऊन चेहरा उजळतो. त्याचबरोबर यात असलेले फॅट्स आणि प्रोटीन त्वचेला पोषण देतात, हायड्रेट ठेवतात आणि फ्री रॅडिकल्सपासून त्वचेचं संरक्षण करतात. त्याच्यामुळे चेहऱ्यावर एक नैसर्गिक ग्लो येतो. पण दूध नुसतं चेहऱ्याला लावून एवढा फायदा होत नाही. त्यापेक्षा जर दुधात योग्य प्रमाणात केळीचा गर आणि हळद मिसळली गेली तर त्वचेचं पिगमेंटेशन घालवण्यासाठी अत्यंत पॉवरफुल सोल्युशन तयार होतं. या सोल्युशन समोर भले भले सप्लिमेंट्स आणि क्रीम फेल होतात. सोल्युशन नेमकं कसं बनवायचं हे लक्षात घ्या, कारण जर सर्व पदार्थ योग्य प्रमाणात एकत्र केले गेले तरच पूर्ण फायदा होईल, नाहीतर फायदाऐवजी तोटा पण होऊ शकतो. हा उपाय बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे भरपूर पिकलेली अर्धी केळी, चिमूटभर हळद आणि दोन चमचे कच्चं दूध. तुम्ही कोणतंही दूध घेऊ शकता. या तिन्ही गोष्टी एकत्र करायच्या, हाताने किंवा चमच्याने दाबून दाबून याची पेस्ट बनवून घ्यायची. मार्केटमध्ये सर्व पदार्थ आरामात मिळतील आणि केळी, हळद आणि दूध हे आत्ता सुद्धा अनेकांच्या किचनमध्ये असेल.
या पेस्टची शेल्फ लाईफ कमी असते, त्याच्यामुळे तयार केल्या गेल्या ही लगेचच वापरावी लागते. जास्त वेळ बनवून ठेवल्यास ऑक्सिडेशनमुळे पेस्ट खराब होते. पेस्ट बनवताना अर्धी केळी, चिमूटभर हळद आणि एक मोठा चमचा दूध या प्रमाणातच एकत्र करा. सर्व पदार्थ सांगितलेल्या प्रमाणात एकत्र झाले तरच फायदा होतो. आता महत्त्वाचा प्रश्न म्हणजे ही पेस्ट कधी आणि कशी वापरायची? सर्वात पहिल्यांदा ही पेस्ट आपल्या मानेवर लावायची. शंभरातून दोन जणांना हळदीने इरिटेशन होऊ शकतं, त्यामुळे आधी थोडी पेस्ट मानेला लावून पॅच टेस्ट करा. जर इरिटेशन नाही झालं तर चेहऱ्यावर जिथे जिथे पिगमेंटेशन आहे, म्हणजेच कपाळावर, गालावर, डोळ्यांच्या जवळपास किंवा मानेवर जिथे जिथे काळे डाग आहेत किंवा काळा पॅच तयार झाला आहे, अशा ठिकाणी ही पेस्ट लावायची आणि वीस मिनिट तशीच राहून द्यायची. वीस मिनिटात कर्क्युमिन आणि लॅक्टिक ॲसिड त्वचेच्या दुसऱ्या लेअरपर्यंत खाली उतरतील आणि या तिन्हीमधले पोषक घटक त्वचेमध्ये डीपली शोषले जातील. ही पेस्ट फक्त रात्री लावायची आहे. जर सकाळी लावली तर सूर्यप्रकाशामुळे हिचा परिणाम कमी होईल, त्यामुळे ही पेस्ट शक्यतो सूर्य मावळल्यावर संध्याकाळी किंवा रात्रीच लावायची आहे. त्यानंतर या पेस्टला धुवायचं कसं? वीस मिनिटांनंतर हाताने किंवा टिश्यू पेपरने पेस्ट साफ करा आणि हलक्याशा कोमट पाण्याने चेहरा आणि मान धुवा. त्वचेवर एक सुखद अनुभूती मिळेल. जर तुम्ही रोज रात्री नियमितपणे हा उपाय केला तर काही दिवसातच चेहऱ्यावरचे जुनाट डाग, गालावर, कपाळावर किंवा मानेवर पडलेले काळे पॅच, पिगमेंटेशन नक्कीच कमी व्हायला लागेल. पेस्ट लावण्याआधी चेहरा स्वच्छ पाण्याने नीट पुसून घ्या आणि काळजी घ्या की ही पेस्ट लावल्यानंतर कमीत कमी वीस मिनिट तशीच राहून द्यायची आहे, लगेच धुवायची नाहीये. आणि पेस्ट धुतल्यानंतर चेहऱ्यावर कुठलीही क्रीम किंवा लोशन लावायचं नाहीये, कारण हळद, केळी आणि दुधाचे पोषक घटक रात्रभर तुमच्या त्वचेवर काम करतात. चेहऱ्यावर आणखी काही लावल्यास त्यांचा प्रभाव कमी होतो. जर तुम्हाला आणखी जास्त फायदा पाहिजे असेल तर हा उपाय बनवताना तुम्ही त्यात थोडा लिंबाचा रस पण टाका. लिंबू हे नैसर्गिक ब्राईटनर असल्यामुळे या उपायाला आणखी शक्तिशाली बनवतं. फक्त लिंबामध्ये सायट्रिक ॲसिड असल्यामुळे डायरेक्ट चेहऱ्याला लावण्याच्या आधी एकदा मानेवर लावून त्याची पॅच टेस्ट करा. मित्रांनो, केळी, हळद आणि दूध हे पदार्थ एकत्र केल्याने एवढा प्रचंड फायदा होतो की त्याच्यापुढे चेहऱ्यावरच्या पिगमेंटेशनचे महागातले क्रीम पण फेल होतात. हळदीत असलेलं कर्क्युमिन अँटी इन्फ्लामेटरी असतं आणि ते स्किन ब्राईटनिंगचं काम करतं, ज्यामुळे काळे डाग आपोआपच कमी होतात. हा उपाय चालू केल्यानंतर काही दिवसातच चेहरा आणि मानेवरचं पिगमेंटेशन कमी व्हायला लागेल, त्वचेचा रंग एक समान होईल आणि चेहऱ्यावर एक नैसर्गिक ग्लो येईल. विश्वास ठेवा, काही दिवसातच असा परिणाम मिळेल की तुम्ही विचाराल, मला हे आधी का नाही सांगितलं.
अनेकदा त्वचा आणि केसांच्या ट्रीटमेंटसाठी डॉक्टरकडे जाऊन पण, महागातले प्रॉडक्ट घेऊन पण जो फायदा मिळत नाही तो फायदा या छोट्या छोट्या घरगुती उपायांनी मिळतो. चेहऱ्यावरचे डाग, केस गळणे, निस्तेज त्वचा, ड्राय स्किन, डार्क सर्कल्स हे त्रास भारतात मोठ्या प्रमाणात वाढत चाललेत. सर्व त्रासांवर नैसर्गिकरित्या मात करण्याचा जीवन ऊर्जेच्या माध्यमातून आमचा प्रयत्न आहे. जर तुम्हाला सांगितलेला उपाय फायदेशीर वाटला किंवा हा उपाय वापरल्यावर फायदा झाला तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि व्हिडिओ आपल्या जवळच्या व्यक्तींना नक्की शेअर करा. मी आहे तुमचा आरोग्य मित्र सुजित साळुंके. धन्यवाद.